म्हणजे आता
पण नवीन हिरा आहे ना, हात मोडल्याने होईन का नाही आता? म्हणजे सांगायला जात आहे कोण देते हिरे फिरे?
हो कामाधामाला हिरा लागते हिरा आता.
अरे पण हिरा म्हणलं तर महत्वाचा आहे का नाही आहे?
हो पण कामाचा होता हिरा,
कोण देते रे हिरे मागले होते लोक.
पण पडला का आता हिरा दवडला म्हणून आता बापू आता नाराज होऊन आहे.
नाही देवाला
आता सुमित्रा बांधते आता बकऱ्या. का चाललं बा सुमित्रा?
आता तेल पण लावतो.
तेल पाणी
हो दारीले
हो, त्यासाठी मग कसं काय केलं सांग.
ते गरम पाणी केलं,
हो कळतं गेलं ना तुला आता पण ते कळतं.
हे तेल. हो
मित्रांनो तेल पाणी लावणं चालू आहे डाळीले. तुमच्याकडे लावते का सांगा असं तेल पाणी? म्हणजे हे बघा, हे त्या चरबीमध्ये खूप कडतं केलं पाणी झोमते का का
नाही पक्क नाही, असं साधारण गरम करायचं.
पक्का नाही का? साधारण साधारण आहे गरम.
हा
तर हे बघा मित्रांनो, असं थोडंसं गरम पाणी टाकायचं आणि पुन्हा मग तेल.
आता हे तेल पण लावायचं, चांगलं चकचक लावावं लागते, कारण ते शिलपट आहे ना, हे शिलपट निघले पाहिजे डाळीचे.
हो हो
तर म्हणून चांगलं चकचक तेल पण लावायचं न मग हो थोडंसं तेल टाकलं,
तेल टाकलं का? कुठं टाकलं बा तेल? पाण्यामध्ये टाकलं का? पाण्यामध्येच कोणी ह्या चरबीत टाकलं का तेल तुम्ही डायरेक्ट?
पाण्यामध्येच टाकलं डायरेक्ट. हो हो हो. आता हे लावायचं चांगलं.
हां असं फिरवायचं आता मस्त मिक्स करायचं.
हो हो चांगलं चपचप भिजवायचं.
म्हणजे मित्रांनो हे जे थांबा दाखवतो तुम्हाला आता. थांबा हे लावू दे बॅटरी. बॅटरी लागत नाही,
हे असं चांगलं चपचप लावायचं.
बॅटरी कोण लागत नाही.
आता हे जिरलं ते नसन
फोन पण लावता आत्ता त्यानं का लागतच नाही बॅटरी का का लाईट लागत नाही लाईट जाऊ दे. बघा मित्रांनो आता हे जे हे बघा हे लाल लाल दिसते बाबा चलटं सालपट. बघा हे हे चलटं निघण्यासाठी तेल पाणी लावायचं. तेल पाणी लावल्यानंतर हे चलटं आहे ना काळी काळी लाल लाल निघून जाते मग.
तर हे आपण आता हे डबल दार लावायचे आहे.
हो
तेल पण लावलं का वारू घालायची दोन दिवस,
हो ना, चांगलं होऊन जाते, चांगलं होऊन जाते मग.
वारली का मग लावून आणायची दोन.
हो ना,
हा
मस्त बनते मग ते.
चांगली होते, म्हणजे शिलपटाही निघून जाते, चांगली शिजते.
हां हां हो
डबल लावून आणली का एकी डाळ म्हणजे तशी शिजायला नाही पाहत.
हो ना हो. आता बघा लागला आता लाईट.
म्हणून हे असं चांगलं चांगलं चपचप तेल पाणी लावा लागते. शिलपट जास्त आहे धरून.
आणि मग यारे का करते मग?
हे डबल लावून आणतो पुन्हा.
तेल पाणी लावणं झाल्यावर का करते?
वारू घालतो.
हां, वाळू घालते मग हे.
उद्या सकाळीच वारू घालतो.
हो,
आता हे रात्रभर तेल पाणी लावून ठेवायचं.
रात्रभर जिरू द्यायचं नाही त्याले चांगलं पाणी.
हो हो, आणि सकाळीच मग वारू घालायची.
हां हो, ते तर आहे म्हणा, पण तेल पाणी लावण्याचे पुन्हा का का फायदे?
म्हणजे हे आता शिलपट निघण्यासाठी ना चांगले शिजते मग डाळ, त्यासाठी तेल पाणी लावून वारू घालायचं.
हां, चांगली शिजते. बरं,
आता कसं आहे, कोणी डायरेक्ट याची मिलवरच लावते, तुरी लावते, तुरी डाळ अशी. आता आमची थोडीशी डाळ आहे ती, तर आम्ही काय आता नेत नाही म्हणजे याच्यावर हल्लरवर.
ही जुनी पद्धत आहे मित्रांनो. हे म्हणजे हे आता हे गावाकडची जुनी पारंपरिक पद्धत आहे.
हा
पहिलं तुला तुरी भरटल्या खरं ना का का
हो, भिजू घातल्या तुरी, वारू घातल्या ना भरडून आणल्या
हो हो, भरडून आणल्या चक्कीवरून.
चक्कीवरून, लावून आणल्या चक्कीवरून.
हा,
न मग याची आता पाकड सुकड केली, गारली पाकडली.
तरी पण हे राहिलंच तसं.
हो, आता हे शिल आता हे शिलपट आहे, तर हे चांगले
हे बघा लाल लाल दिसते बा चलटं. आता हे तेल पाणी लावलं का पुन्हा निघूनच जाते पार, हा ना?
हो दाबून ठेवायची रात्रभर, सकाळीच मग वारू घालायची.
हां, वाळू वाळल्यानंतर पार निघूनच जाते वाळल्यावर पार.
हो, वारल्यावर चांगली लावून आणायची डब्बल पुन्हा एकदा निघून जाते, चांगली शिजते.
शिजते चांगली पुन्हा मस्तपैकी.
त्या आता त्यासाठी चांगली आता फिरवून करून ठेवा लागते डाळ.
हो ना.
हो, चांगलं चपचप तेल पाणी लावलं चांगलं
बकऱ्या आल्या आपल्या, आल्या का बकऱ्या?
आले आता.
ठेकावं लागली पाणी पाली.
आता झाली ना वेळ बकरी याची,
हो, येऊन भेटेल नाही आता.
नाही भिडत.
आल्या आता मित्रांनो आमच्या बकऱ्या आणल्या बापून चारून. आता तिकडे कुठं कुठं चालू आहे, कुठं आणलं वाटते मित्रांनो. का अशी आता हे पारंपरिक पद्धत आहे आमच्याकडली तेल पाणी लावायची, म्हणजे पाच चलटे निघून जाते मग. चल तिकडे चाल, तिकडे चाल, तिकडे चाल, तिकडे चाल बा. अरे घरामध्ये येत आहे खाली आहे, डाळ खासाठी येत आहे. अरे होट, <laughs> घरामध्ये येतं म्हणते डाळ खाली. अय इकडे नाही यायचं बोकडा घरामध्ये. बाबू कोण कोण नेल त्या
इकडं डुकऱ्याच्या वावरात नेलं.
डुकऱ्याच्या वावराकडे नेल ते नाही येतच नेल्या कोण नाही?
निरा कुठं ठेवला?
आ ह्या येतच त्या या खालीमध्ये नेल्या कोण नाही? कमी होते का ढोरं येतं या खालीमध्ये आत्तापर्यंत? कालपासून
हो ना, मग हिरा ना मला उद्या लागते ना, कुठं टाकला
कालपासून किती हा कुठं ठेवलं का हिरा?
तो का हिरा कुठं ठेवला का म्हणते? तर मग तू नेला का रे ना?
हे बघा मित्रांनो, कुठं ठेवले बापू तुम्ही?
जा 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 कुठं पाय तुझ्या कुठं गेलं शेतात येतं, कुठं बसला शेतात येतं.
हा कुठं ठेवला हिरा? हा
आता अंधार पडला का ना, मग गेला म्हणजे हिरा उद्या मग मला कोणाचा हिरा नेऊ मी उद्या?
कुठं ठेवला? कुठं बसला होता? हिरा चांगला आहे का? मला पुन्हा हे धुरे साफ करायला न्यायला न्या लागते उद्या बापू.
तू नेला का नाही मग?
उद्या थोडीशी फणं काढायची आहे, थोडंफार नेतो मी धुरे साफ करायला का?
रिकामा जात आहे
हा हिरा चांगला हो का कोणता हो?
चांगला वाला सो
मग जास्त इथे ना मी धुरे साफ करतो म्हणलं होतं. आता
कुठं कुठं बसला तिथं तिथं जाऊन पाहिलं का नाही?
हे बघा, हे असं गरम पाणी केलं आहे.
आठवण कर
गरम पाणी झालं बा. हाय वाटते थोडंसं गरम पाणी. गरम बाबा कोणतं थंड वाटते, थंड पाणी हो. हे का मांडलं येतं चुलीवर?
वर
वरण चालू आहे आता चुलीवर. बापून हिरा कुठं टाकला का तर? कोणता व हिरा कसा
ह्या रोज नाही ह्या.
आहे तेवढा चांगला नाही.
पण मला उद्या मूग सांगायचं जायचं आहे मग मी कोणता हिरा नेऊ?
हो ठेवून दिला का हिरा बापून?
कोण देते हिरे आणि फिरे?
कुठं ठेवलं का हिरा बापून?
एक तर येऊ नको मला तर घेऊन नाही जाते हिरे.
मग
तुला तिथं ठेवला असा कुठं त्याच्या याच्या जागेवर नेलता का मुगाच्या?
रिकामा हे हिरा घेऊन जाते, गावापाशीच तो होतो येतं.
कोण कोण होते सोबती?
हं
ऐकत आहे ना, कोण होते सोबती?
हो ग, गावापाशीच तर होते बा. आता ढोरं कमी होते का आत्ता? हा मग येतं चालले असते तर ढोरं पाय ना काही ना. आता हिरवा आहे येतो मस्त माल गेला निघून. मूंग
दुसऱ्याच्या मुंगाच्या जागेवर नेऊन ठेवलं.
तिकडे नेलं का? दुखते तिथं मूंग होता का?
खात असेल तर खाऊ दे शेंगा.
हं.
हिरा आता केला तू ना, नाही भेटला तर गेला.
झाडीतून आणलेला हिरा
का तू टेन्शन रे? पण तुला कुठं टाकला तर तुला माहित नाही का?
जाऊ दे मग आता, गेला म्हणजे आता.
पण नवीन हिरा आहे ना, हात मोडल्याने होईन का नाही? आता मला सांगायला जात आहे कोण देते हिरे आणि फिरे?
हो कामाधामाला हिरा लागते हिरा आता.
अरे पण हिरा म्हणलं तर महत्वाचा आहे का नाही आहे?
हो पण कामाचा होता हिरा,
कोण देते रे हिरे मागले तर लोक?
पण पडला का आता?
नाही दवाला आता तू कुठं तरी बसला आणि ठेवून दिला.
काही खरं नाही. जाऊ दे आता, झालं तर झालं आता. कोणाला तरी मागून पाय.
कोण आणि देते?
दोन नाही काय आपल्याकडे आता हिरे? दोन नाही आहे आपल्याकडं.
ठेवला याला हिरा, उद्या सकाळीच पाहायला येते.
एखादा आहे का नाही पुन्हा दुसरा पुन्हा?
कुठे हिरे आहे फिरे?
राग आहे ते.
हात मोड का होते का? हिरा विरा तिकडे ह्याचा छायाचा हिरा होता.
हम्म.
देते का सोनी कोणी हिरे?
हम्म. अनगळ झाली चाकू.
उद्या मी सकाळीच का नेऊ मग? कुठं टाकला तर सांगतही नाही.
कुठं बसला का बापू? कुठं ठेवला का तो?
कुठं तरी बसला हो ना, ठेवून दिला यानं. आठवण कर. चाल उद्या सकाळी.
गाडीत जाऊन पाय ज्यानं ठेवला त्याने माहीतच राहायची जागा, कुठल्या जागी बसलो होतं उठलो होतं तिथे जाऊन पाहायचं.
उद्या जाऊन पाला केला आता तोपर्यंत लोकांना घेऊन घेऊन पडायला लागला तर मग झालं केला
बयाडा आहे पोरग
घेऊन पडायला लागला तर
ते वावरवाल्याच घेऊन दिसला तर
बाबू आत्ता सापडून काय केलं तर
जा काय अंधार पडा होता
तुला आहे माहीत जागा, मी जाऊन पाहिजे त्या जागी. मला पक्क नाही पटत तू कुठं कुठं बसलं तर.
कॅरेट घेऊन जा, कॅरेट घेऊन जा,
हां आता अंदाज पडते आता.
अंधार होते आता सांगा.
उद्या सकाळीच जा.
हे सगळे आपण आपण बापू लवकर जाऊ का त्या जागी जाऊन पाहू कुठं बसलं तू तिथे तर पाहू इथं का.
आहे की नाही राह त्याने दाखवून पडू नाही त्या इरा
हो कामाचा इथं आहे तू आता. मग उद्या सकाळी आता मजुरी बुडते आता का देत नाही का एखादी एखादी बाई
कोण देते त्या बाया कामी राहायची म्हणजे
आपत झाली आता, मजुरी बुडाची पडी आहे आता.
हा एक दाखरी तर थापा लागल नाही तर.
तो घासून देतो आता, हाय म्हणते तर एक घासतो कानसीन का
हम्म
तसं करून टाकू मग आता.
पण त्या इरा चांगला होता ना.
हो
आता काही तेवढाच राहत नाही काय नाही, काल इरे न्या लागते, ऐकत नाही ना.
कामच नाही का गरज गरज आहे इथं नेऊ नाही पुन्हा का ते आपल्या वावरात जाय तेव्हा नाही तर सवय लावली. झालं
हो आता दुसरी घेतो बाय,
आता हे डाळ कुठे होते येतच का
तिथंच ठेवतो गंधा,
दुसरी मग काच्यामध्ये
त्याच्यातच टाकतो वरत वरत.
वर वर टाकते. हे बघा मित्रांनो, अशी अशी पायरीने काढून घेते, मोजते का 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 बा मोजून घेते का मोजून.
हम्म हो
आत्ता किती झाली ती हेवाली?
हे दा पाहिल्या.
एकूण किती आहे अंदाजे?
हा
किती आहे एकूण डाळ?
आता किती आहे का मोजली नाही आता मोजत आहो.
पहिली दहा पाहिजे झाली ती
असं अडीच पुढं
असं का?
अडीच तीन किलो असं.
हां आहे ना नक्की अडीच तीन तीन कोडं
आता किती आहे का तशी मी आता अंदाज सांगत आहे, अंदाज सांगत आहो आता मोजाचे सर.
नक्की अंदाज. इरात दवडला म्हणून आता बापू आता नाराज होऊन आहे. सुमित्रा बांधते आता बकऱ्या,
अरे पाहिजे बकरी बाहेर.
सुमित्रा बांधते आता बकऱ्या बांधत आहे.